आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे तालुक्यातील वन विभागाच्या हद्दीत असलेल्या सिमेंट बंधारे, पाझर तलाव, लघु पाटबंधारे प्रकल्पात किती प्रमाणात गाळ साठला आहे, तसेच साठलेला गाळ शेतकऱ्यांना व वनीकरणासाठी कसा वापरता येईल याबाबतचा अहवाल तातडीने सादर करावा, अशी सूचना नामदार गणेश नाईक, वनमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी मुंबईत झालेल्या बैठकीत दिली असल्याची माहिती माजी आमदार कुणाल पाटील यांनी दिली आहे. दरम्यान धुळे तालुक्यातील पाझर तलावातील गाळ काढण्याच्या कामाला गती मिळणार असून त्यावर अवलंबून असलेल्या शेतीसह पिण्याच्या पाण्यासाठी मोठा फायदा होणार असल्याचेही माजी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले आहे. धुळे तालुक्यातील नरव्हाळ येथील वन विभागातील लघु बंधाऱ्यासह तालुक्यातील वन विभागाच्या हद्दीतील पाझर तलाव व सिमेंट बंधारे, लघु पाटबंधाऱ्यातील गाळ काढण्याबाबत आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी वनमंत्री नामदार गणेश नाईक यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथी गृह, मलबार हिल, मुंबई येथे विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी आमदार कुणाल पाटील यांच्या मागणीनुसार सदर बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला प्रधान मुख्य वनसंरक्षक शोमिता विश्वास, नरेश झुरमुरे, अतिरिक्त प्रधान मुख्य वनसंरक्षक रवी किरण गोवकर, मुख्य वनसंरक्षक उदय ढगे, विशेष कार्य अधिकारी वन विभाग राजेंद्र हिरे, वनसंरक्षक धुळे नितीन कुमार सिंग, उपवनसंरक्षक धुळे यांच्यासह वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.